ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये डेंग्यू आणि मलेरियाची साथ पसरली आहे. याबाबत मनसेचे माजी आमदार तथा प्रदेश सरचिटणीस प्रकाश भोईर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली. शहरात डेंग्यूचे किती रुग्ण आहेत याचा आकडा केडीएमसीकडे नसल्यानं आश्चर्य व्यक्त केला गेला. केडीएमसीच्या रुग्णालयांची दयनीय अवस्था आहे. केडीएमसी आयुक्तांनी याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. आरोग्याबाबत योग्य ती काळजी घ्यावी, तर रस्त्यावरील खड्ड्यासंदर्भात प्रशासनाने गंभीर लक्ष दिलं पाहिजे आदी मागण्या यावेळी आयुक्तांकडे करण्यात आल्या. तर लवकरात लवकर आरोग्य आणि इतर समस्या न सुटल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा प्रकाश भोईर यांनी दिलाय.
आज खरं तर कल्याणमध्ये संपूर्ण तुम्ही कल्याण पूर्व पश्चिममध्ये जर बघाल तर डेंग्यूचे खूप सारे पेशंट प्रत्येक दवाखान्यात तुम्हाला बघायला मिळतील. एक एका घरात दोन दोन तीन तीन पेशंट असून चाळीस ऐंशी ऐंशी हजार रुपये लोकांना खर्च होतोय. आणि तरीही आता मी आम्ही आयुक्तांशी त्या संदर्भात बै बैठक घेतली, आयुक्तांशी त्या संदर्भात सगळं बोललो, परंतु आयुक्तांकडे डेंग्यूचा कुठलाही आकडा आज उपलब्ध नाही आहे. ही खरी शर्मेची बाब आहे. कारण जर आरोग्य अधिकाऱ्यांशी तुम्ही चर्चा करता, कल्याणच्या जर सगळ्या ह्या आरोग्याविषयी काही तुम्ही लक्ष देता की नाही काही कळत नाही. तर आयुक्त आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की मी आकडा घेऊन नंतर बोलतो आपल्याशी. परंतु आज आमच्या एका बेतुरकरपाडा विभागात आमच्या एका कॉम्प्लेक्समध्ये जवळजवळ सव्वीस पेशंट आहेत आणि आमच्या संपूर्ण बेतुरकर विभागात सत्तर एक पेशंट आहेत. तर प्रत्येक हॉस्पिटलचा आकडा हा ख खरंच भयावह आहे. तसंच मलेरियाचे तापाच्या ज्या साथी बघतोय आपण त्याही फार अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि जर आपण महापालिकेच्या रुग्णालयात जर बोललो तर तिथे कुठल्याही प्रकारे रक्त उपलब्ध नाही, कुठलाही पेशंट तिथे ॲडमिट करून घेतला जात नाही. त्यामुळे लोकांना प्रायव्हेटला ॲडमिट करायला लागतं. आणि ते काही काही आज जर बघितलं तर शाळेच्या शाळा नुकत्याच चालू झाल्या आहेत, लोकांच्या खिशाला आधीच मोठी टाच आहे आणि त्यामध्ये हा हा एक वेगळा खर्च आज लोकांच्या माथी पडला आहे. तर ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. आयुक्तांना आम्ही सांगितलं की तुम्ही आमच्या पा बेतुरपाडा विभागात एक व्हिजिट करा. तसंच मलेरियाचे पण पेशंट आहेत, तर त्या संदर्भात कचऱ्यासंदर्भात आमच्या उल्हासजीने विषय मांडला की आज जे कचरा डेपो आज ठिकठिकाणी कचरा उचलला जात नाही, गाड्या आपल्या महापालिकेच्या आपण देतोय, परंतु जे जो कॉन्ट्रॅक्टर नवीन आज आपण अपॉइंट केला आहे त्याच्याकडून कुठल्याही प्रकारच्या वाहनाची उपलब्धता होत नाही, तर मग आपण त्यांना वेगळे पैसे का द्यावे? हाही विषय आता झाला. संपूर्ण कल्याण शहराची अवस्था अतिशय बिकट आहे, रस्त्यांमधल्या खड्ड्यांची अवस्था बिकट आहे. कुणी याच्याकडे लक्ष द्यायला तयार, प्रशासनावर कोणाचा अंकुश नाही. तरी आमचं म्हणणं आहे की हे लवकरात लवकर के केलं नाही तर आम्ही एक जनआंदोलन छेडणार आहोत.
यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, उपशहर अध्यक्ष गणेश चौधरी, कैलास पनवेलकर, सचिन पोपलाईतकर, रोहन पवार, कपिल पवार, गणेश लांडगे, रोहन आक्केवार, संदीप पंडित आदींसह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.